दंडवत. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीविजयाभूतीर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. अर्जुना अर्जुन हा युद्ध करायला तयार नव्हता आणि तयार नसल्यामुळं श्रीकृष्ण महाराजांनी त्याला ज्ञान दिलं आणि त्याचा फायदा कसा आहे युद्ध करण्यामध्ये, त्याचा तोटा का आहे त्याचा युद्ध न करण्यामध्ये, हे त्याला पटवून दिलं. आणि मग श्री अर्जुन म्हणला, देवा नष्टो मोह स्मृतुर्लब्धा तोत्प्रसादान्मयच्युत आणि स्थितोस्मी गत संदेह करिष्य वचनम तो. माझे सगळे संदेह नष्ट झाले आणि मी तुम्ही म्हणला ते करतो आता. आणि असं म्हणल्यानंतर धृतराष्ट्राला संजयाने सांगितलं की अर्जुन आता युद्ध करायला तयार झालेला आहे. तर धृतराष्ट्रानं विचारलं की संजय आता काय होईल रे बाबा, कोण जिंकन? ते म्हणला, राजन तुम्ही अशा भ्रमात राहू नका की आमच्या पक्षात कर्ण आहे, भीष्माचार्य आहेत, द्रोणाचार्य आहेत, कृपाचार्य आहेत, अश्वत्थामा आहे आणि हे भले भले वीर आहेत. परंतु मी पाहिलं विश्वरूप, तुम्ही पाहिलं नाही. तर विश्वरूप पाहिलं मी, त्या विश्वरूपामध्ये म्हणजे श्रीकृष्ण महाराजाच्या ज्या श्रीमुखात अनेक कर्ण जाऊन त्याचा चुराडा होऊ लागला. अनेक भीष्माचार्य, अनेक द्रोणाचार्य जाऊन त्याच्या दाताखाली तटातट तुटू लागले राजन. आणि अतिशय भयंकर रूप होतं ते. आणि ते ते पाहिलं अर्जुनानं आणि अर्जुन अतिशय घाबरला. तर ते घाबरण्याजोगंच रूप होतं ते विश्वरूप. तर त्यामुळं माझं काय म्हणणं आहे राजन, मी तुम्हाला विनंती करतो, मी तुमचा सेवक आहे, कारण सेवक आहे, परंतु तरी तुम्हाला एक विनंती करतो की आता तरी तुम्ही सावध व्हा आणि युद्ध होऊ देऊ नका, युद्ध होऊ देऊ नका. कारण युद्ध जर झालं तर तुमचा जय कधीही होणार नाही. कारण यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीविजया भूतीर ध्रुवा नीतीर मतीर मम. जिकडं श्रीकृष्ण आहे, जिकडं पार्थ आहे अर्जुन, तर तिकडंच विजय आहे, तिकडंच विभूती आहे, तिकडंच जय आहे. ह्या तुमच्या मुलाचा कदापि जय होणार नाही राजन.
परंतु धृतराष्ट्र ऐकायला तयार नाही. धृतराष्ट्रापेक्षा दुर्योधन ऐकायला तयार नाही. खरं म्हणलं तर दुर्योधनाला किती बाऱ्या बी पराजय पात करावा लागला होता आयुष्यामध्ये, पण तरीही तो धृत दुर्योधन सुधरायला तयार नाही. तर सुधरायला तयार नाही. जो माणूस सुधरत नाही, जो माणूस भल्या लोकांचं ऐकत नाही, त्याची विनश्यती होते. जो देवाचं ऐकत नाही, जो धर्माचं ऐकत नाही, जो शास्त्राचं ऐकत नाही, शास्त्र हे शास्त्र विधी सुजे वर्तते काम करता. तर शास्त्र काम का म्हणजे आपल्या मनानं जर चाललं शास्त्र सोडून तर न तर सिद्धी मवापनती न सुखम न परामगती. न सुख बी मिळत नाही आणि परामगती पा प्राप्त होत नाही. तसंच त्या दुर्योधनाचं झालं. तो त्या कोणाचा श्रीकृष्ण महाराजाचं ऐकलं नाही, भीष्माचार्याचं ऐकलं नाही, द्रोणाचार्याचं ऐकलं नाही आणि शेवटी त्याला सुख बी मिळालं नाही, परामगती मिळाली नाही. त्याचे भाऊ स्वतःच्या देखत मेले, हे दुःख त्याला सहन करावं लागलं. पण तशा मूर्खाला काय दुःख, त्याला काही दुःख नाही, काही नाही. पण आणि शेवटी तो बी मेला, त्याला बी मारलं गेलं. तर असं जिकडं परमेश्वर नाही, जिकडं म्हणजे जिकडं कोणी ज्या जो माणूस कोणाचं ऐकत नाही, परमेश्वराचं ऐकत नाही, आपल्या जीवनामध्ये परमेश्वराला अध्यात्माला स्थान देत नाही, त्या माणसाचं कधीही भलं होत नाही. कारण यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र शिवजा भूती ध्रुवा नीतिर्मतीर्मम. बघा, जिकडं श्रीकृष्ण महाराज आहेत तिकडचा जय निश्चितच होणार. तर काय झालं बघा, अभिमन्यूला त्या जयद्रथानं लाथ मारली आणि अभिमन्यूला फार दुःख झालं त्याचं. आणि जेव्हा अर्जुनाची भेट झाली अभिमन्यू संग, तर ते म्हणला, बाबा मी मेलो ह्या ह्याच्यात मरत आहे रणांगणामध्ये, त्याचं काही मला दुःख नाही, पण मला एकच दुःख होत आहे की त्या धृतराष्ट्र ह्या जयद्रथानं मला लाथ मारली, याचं दुःख मला होत आहे. असं का? आणि मग त्यानं तेवढं तेवढं दुःख आहे म्हणे मला, मै मेलो याचं दुःख नाही. मग हे अर्जुनानं प्रतिज्ञा केली की मी उद्या संध्याकाळपर्यंत जयद्रथाला ठार मारीन, नाही तर अग्न कष्टी भा भक्षण करेन, असं त्यानं म्हणला. तो त्यानं प्रतिज्ञा केली आणि श्रीकृष्ण महाराजांनी ऐकली आणि सगळ्या लोकांनी बी ऐकली. आणि लोकांना मग कौरवाकडे लोकांनी काय केलं, जयद्रथाला कोंडून ठेवलं. तर इळभर त्याला अर्जुनाच्या समक्ष येऊ दिलंच नाही. मग येऊच दिलं नाही तर मग तो मग अर्जुन काय मारणार त्याला. मग रात्र होत आली तरीही जयद्रथ दिसायला तयार नाही, मरायला तयार नाही. मग श्रीकृष्ण महाराज होतीनं अर्जुनाकडून श्रीकृष्ण महाराजानं काय केलं, मग शेवटी चार पाच सहा वाजताच दिवस सुदर्शन चक्र त्या सूर्याच्या आड लावलं आणि रात्र सारखं स रात्र सदृश्य वातावरण निर्माण केलं. आणि अर्जुनाला सांगितलं, अर्जुना चल आता आवरे तुझं. आणि मग त्यानं लाकडं गोळा केले आणि सरण लावलं आणि त्याला पेटून दिलं आणि त्यात उडी मारू लागला. तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना तू धनुर्धर आहेस, तू काय कर, आ बनून धनुष्यबाण हातात घे, हातात धनुष्यबाण घे आणि तू अग्नीला प्रदक्षिणा कर पाच आणि मग नंतर उडी घे. मग ठीक आहे म्हणला. मग त्यानं काय केलं, ते धनुष्यबाण हातात घेतला, म्हणलं बाण जोड म्हणे त्याला, जोड बाण. आणि मग त्यानं बाण जोडला आणि तो प्रदक्षिणा करू लागला. एवढ्यात त्या जयद्रथाला कुबुद्धी सुचली आणि तो घरातला बाहेर आला आणि बाहेर येऊन बघू लागला की अर्जुन कसा मरतो आहे. मग हे प हे पाहत असताना श्रीकृष्ण महाराजानं अर्जुनाच्या कानात हळूच सांगितलं, अर्जुना तो बघ सूर्य आणि तो बघ जयद्रथ. आणि मग श्रीकृष्ण महाराजानं ते हे काढून घेतलं सुदर्शन चक्र आणि सूर्य दिसू लागला. सु स सगळीकडं उजेडच उजेड म्हणजे स ऊन पडलं. आणि मग त्याला सांगितलं, अर्जुना ते बघ जयद्रथ आणि तो बघ सूर्य. आणि मग त्यानं अर्जुना आणि असा बाण मार म्हणे की त्याचा वडील एका अर्धे देत बसलेले नदीवर एका, तर त्याच्या हातात जाऊन पडलं पाहिजे, त्याचं डोकं जयद्रथाचं डोकं त्याच्या हातात जाऊन पडलं पाहिजे. तर मग हे ना मग नंतर अर्जुनानं त्याला बाण मारला आणि त्याचं शिर त्या त्याचं जे वडील होते ते एका गंगेवर गंगेवर अर्धे देत बसले होते, त्याच्या ओझळीत जाऊन ते शिर पडलं आणि ते शिर त्यानं पाहिलं आणि खाली टाकून दिलं की तो बी मेला, कारण तशी त्याला त्याला वर होता. मग असं मायबापो श्री ह्या श्रीकृष्ण महाराज होते म्हणून अर्जुन तारल्या गेला, नाही तर अर्जुन तिथं मारला. अनेक ठिकाणी अर्जुन मेला असता, वारला असता, त्याची इतिश्री झाली असती. परंतु त्याच्या पक्षात श्रीकृष्ण महाराज होते म्हणून तो जिंकला बी, तो जिवंत बी राहिला आणि छत्तीस वर्षे त्यानं राज्य भोगलं. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री जेवा भूतीर ध्रुवा नीतीर मतीर बाबा. जिकडं श्रीकृष्ण आहेत, जिकडं अर्जुन आहे, तिकडं नीती आहे, तिकडं सर्व काही आहे. जिकडं काही श्रीकृष्ण महाराज नाहीत तिकडं यश नाही, यशस्वी नाही, काहीच नाही मायबापू. तर आपल्या बी जीवनात तर जर परमेश्वर असेल तरच आपलं भलं आहे, नाही तर आपल्या जीवनाचं काही भलं नाही. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज श्रीकृष्ण महाराजाला तुमच्या जीवनात स्थान द्या आणि तुमच्या जीवनाचं भलं करून घ्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.